खरं.
म्हणजे मी तिळगुळ खाल्ल्यावर काय करायचं?
चलो.
मी तिळगुळ खाल्ल्यावर काय करायचं? गोडच बोलायचं का?
हं.
विचार सुद्धा करू नको, उतार. मग तिळगुळ तिने दिले.
लास्टची राईड द्याल का पण मग?
कशाची? सगळ्याला शॉर्टकट शॉर्टकट मध्ये. थोडं झालं का?
सगळ्यांना मला काय
थोडं झालं. किती त- किती अंतर झालं?
थोडं झालं.
हं, चालेल, बस मग.
सगळं काही ऍडजस्ट केलेलं.
जर टायमिंग गिअर चेंज केला नाही,
आमची गाडी गेली बरं का इकडं.
अशी उचलील आणि बाहेर टाकेल.
तुमच्या
हं, चालेल.
ठीक आहे. म्हणजे इकडे लक्ष देऊ का मी? म्हणजे आहे का नाही असं
दोघं साईडने.
सीट बेल्ट.
काय करू?
मला तो व्हिडिओ तोच पाहता लोक मारलं मॅ लावलं नाही म्हणून मारलं म्हणून मारलं. अरे पुढे पण चालवली गाडी, ते पण पाह. कोणीच पाहत नाही, तेवढंच पाहताय शॉर्टकट पाहता मस्त गपचूप लगेच.
चालू कर.
अरे मारलं मॅडमने.
हं. इतकीशी चुकी आणि तू बाहेर.
ओके.
हं. कर सरळ, कर गाडी सरळ. चल, दे रेस, सोड रेस, क्लच दाब, सेकंड गिअर. चल, सोड,
इकडनं टर्न घ्यायचं
सरळ चल, चल चल चल.
करू थर्ड ग्रेड.
इथं थांबव,
अजून
क्लच दाब, ब्रेक. अशी गाडी थांबवते का रस्त्यात? गाडी दाबून साईडला लाविते. अशीच र- गाडी थांबवणार का बरं रस्त्यामध्ये?
नो.
हो का देऊन टाकू.
मग गाडी कशी थांबवणार?
इकडे घेऊन.
घे गाडी साईडला दाबून लाव.
घे, मार साईडला, दाब,
हं?
कर गाडी सरळ. हम्म Smoothly clutch, brake, good.
हं.
New turn कर, हँडब्रेक. चल निघ. अपेक्षा करू नको तिळगुळ खाल्ल्या मी गोड बोलल.
ते नाही मॅम.
हं?
पण थोडीच राईड होती त्याच्यामुळे बोलली.
पण माझ्याकडून अपेक्षा बिलकुल करू नको, शक्यच नाही.
मला नाही अपेक्षा.
मला स्वतः गॅरंटी नाही तर का माझी म- केव्हा तापून जाते डोकं, केव्हा थंड होते.